सर, काल काँग्रेसची कोकण विभागाची बैठक होती. यामध्ये प्रभारी रमेश चेन्नीथाला असं म्हणतायत की महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवणार आहे, मात्र मोठा भाऊ हा काँग्रेसच असेल.
तुम्ही ऐकलं
हा सर, ते तसं बोलले ते.
नाही? बाईटवर बोललेत,
हा, त्यांचे क्लिप आहे ऑडिओ.
मला ती क्लिप का मी पाहिली नाही. नंबर एक, स्वतः रमेश चेन्नीथला यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे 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 हे कोण तीन प्रमुख पक्ष आहेत, आम्ही एकत्र निवडणुका लढू. आणि कोणाला अशी खुमखुमी असेल लहान भाऊ मोठा भाऊ मधला भाऊ धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल. पण मला असं वाटतं की काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्या भूमिका स्पष्ट आहेत या संदर्भात. काँग्रेस पक्षाला लोकसभेत तीन एक जागा जास्त मिळालेल्या आहेत, त्याच्यामुळे कोणाला जर वाटत असेल की आम्ही मोठे भाऊ आहोत किंवा आम्ही अजून काही आहोत, आम्ही उंच भाऊ आहोत, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे. कोल्हापूरची आमची जिंकलेली जागा आम्ही त्यांना दिली, रामटेकची जिंकलेली जागा आम्ही दिली, अमरावती हा आमचा बालेकिल्ला त्यांना दिला. या तीन जागा ज्या आहेत या शिवसेनेमुळेच त्यांच्या वाढल्या. हे जर ते विसरले असतील किंवा विसरू पाहत असतील तर ते योग्य नाही. पण मी परत सांगतो की काँग्रेसचे वरिष्ठ नेते अशा प्रकारच्या भूमिका कधी घेणार नाही.
लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काँग्रेसचा कुठेतरी आत्मविश्वास वाढलेला असं वाटतंय का या?
आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढलेला आहे, काँग्रेसचा कशाला वाढायला पाहिजे? आत्मविश्वास महाविकास आघाडीचाच वाढलेला आहे ना. तो लोकसभेचा आत्मविश्वास होता, विधानसभेचा आत्मविश्वासासाठी परत आपल्याला काम करावं लागेल आणि त्यासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहावं लागेल. आत्मविश्वास वाढला म्हणून काय ते एकटे लढणार नाहीत ना. तीन पक्ष एकत्र आल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? महाविकास आघाडी घट्ट झाल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? जर असा वाढला असं कोणाला वाटत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कोणाचाही काय आहे कसा आहे तो अभ्यासाचा विषय ठरेल.
अ, काँग्रेस सर, लोकसभा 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 निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती,
सर, आज भी आज भी महाविकास आघाड़ी की मीटिंग सर, आज भी
हा,
लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची राजकीय परिस्थिती आणि त्यानंतर ShivSena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर झालेली महाविकास आघाडी आणि लोकसभा निवडणूक यानंतरची परिस्थिती, यामध्ये कशा प्रकारे आपण बघता?
अजिबात काही बदल नाही. तिन्ही पक्ष लोकसभेला ज्या मजबूतीने एकत्र लढले त्याच पद्धतीनं आम्ही विधानसभा सुद्धा लढू.
लोकसभेला जागा वाटप हे अधिक सोपं होतं, कारण अठ्ठेचाळीस जागांचंच चर्चा करायची होती. विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विषय आहे. तीन प्रमुख पक्ष आहेत, शिवाय आमचे काही लहान मित्र पक्ष आहेत, त्या सगळ्यांना सामावून घेण्याची आमची भूमिका आहे. मग माननीय शरद पवार जे असतील, माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा नाना पटोले जे असतील, ती आमच्या मित्र पक्षांना सुद्धा आमच्याबरोबर सामावून घेण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतात आणि नक्कीच आम्ही त्यात यशस्वी होऊ.
पण या सगळ्या संदर्भात तिसऱ्या आघाडीशी काही बोलणं चालू आहे का?
सर आ-
कारण तिसऱ्या आघाडीचं असं म्हणणं आहे.
हे काय असतं? तिसरी आघाडी जी असते ही कायम सत्ताधाऱ्यांना मदत करण्यासाठी बनवली जाते. तिसरी आघाडी जी असते हे जे सत्तेत असतात केंद्रात किंवा राज्यात, त्यांना काही अडचणीचे विषय असतात, मग ते तिसरी आघाडी निर्माण करून विरोधकांची मतांमध्ये कशी दुफळी माजवता येईल यासाठी काम करतात. आतापर्यंतचा इतिहास आणि अनुभव तेच सांगतो. खरं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात लढत आहे, पण महाआघा विकास आघाडीची मतं थोडीफार कमी करता आली तर त्यासाठी काही नवीन आघाड्या स्थापन करायच्या, त्यासाठी पैशांचा वापर करायचा, पदांचा वापर करायचा, असं धोरण मला आता दिसतं या क्षणी.
सर, अ, महाविकास आघाड़ी की आज भी मीटिंग है और कुछ पांच अ, जो सीटें हैं मुंबई में माइनॉरिटी।
ऐसा ये ये गलत इंफॉर्मेशन है.
हाँ, इसको इसको को
आज भी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग के बारे में बैठक है और मैं आपको बार बार कहता हूं, जो मीडिया में खबरें चल रही है कि मुंबई के बारे में पांच सीटें के बारे में छह सीट, ऐसा कोई नहीं है. हर सीट पर हम चर्चा करते हैं और जो सीट जो पार्टी जीतेगी उनके साथ वो सीट जाती है. कोई सीट पर मतभेद नहीं. अगर कोई एक दो सीट पर होता है तो हम वापस बैठेंगे, जो हमारे हाईकमांड है तीन पार्टी के वो एक साथ बैठेंगे, लेकिन कोई मसला नहीं है, प्रॉब्लम नहीं है.
सर, थर्ड फ्रंट जो तीसरा आघाड़ी की बात कर रहे हैं।
कहाँ है, क्या होता है वो तीसरा फ्रंट? ऐसे प्रयोग होते रहते हैं. जिसके पास सत्ता है वो लोग के तीसरे फ्रंट इनडायरेक्ट बनाते हैं. जो हमारे जैसे जो मजबूत महाविकास आघाड़ी है उनके वोट खाने के लिए ये third front, fourth front, second front वो बना लेते हैं. उसमें जो थर्ड फ्रंट के लोग आप देख ले, वो तो वोट कटिंग मशीन है सब.
सर, बीजेपी के एक नेता का बयान आया कि अ, अब अफजल खान और छत्रपति शिवाजी महाराज के बारे में उन्होंने कुछ कहा, स्टेटमेंट दिया क्या?
ठीक है, उसका ऊपर बीजेपी के ऊपर कोई स्टेटमेंट करने की जरूरत नहीं है, वो दंगे भड़काना चाहता है.
सर, एकीकडे विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, पण नेहमीप्रमाणे narendra modi जे आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आज ते अनेक विकास कामांचं उद्घाटन देखील करणार आहेत. याआधी देखील त्यांनी विकास कामांची उद्घाटन केली, त्याचं काय झालं आपण बघितलं.
हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांना विचारायला पाहिजे. modi येतात, modi जातात, आपण नक्की.
महाराष्ट्राची परिस्थिती आहे. खरं म्हणजे या राज्याच्या संदर्भात भाजपने घेतलेल्या भूमिका ज्या आहे ते महाराष्ट्र डळमळीत झालेलं आहे, अस्थिर झालेलं आहे, औद्योगिकदृष्ट्या कमजोर झालेलं आहे. याचं सर्वस्वी कारण narendra modi येतात आणि फिती कापून जातात. उद्योगाचं काय? आजही एक मोठा उद्योग गुजरातला गेलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जी माहिती दिली आहे ती गंभीर आहे. narendra modi नी इथे उद्घाटन करण्यापेक्षा महाराष्ट्रातला उद्योग जो बाहेर नेत आहे तो महाराष्ट्रात थांबवण्यासाठी काही करता येईल का, त्या संदर्भात निर्णय घ्या. narendra modi जम्मू काश्मीरला गेले आणि त्यांनी काल घोषणा केली पूर्ण राज्याचा दर्जा देणार. का द्यावा लागला? कारण तिकडल्या जनतेच्या भावना, संताप. मग पूर्ण राज्याचा दर्जा आपण काढलात का? त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातला उद्योग जो तुम्ही गुजरातला नेलेला आहे, आमची मागणी आहे तो परत आम्हाला महाराष्ट्राला द्या.
सर, बदला बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपपत्र दाखल झाले, मात्र शाळेत संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव यांना अटक नाही झाली. त्यात आरोपपत्र दाखल झाले, त्याच्यामध्ये जामीन देखील मंजूर होऊ शकतो.
आपटे आणि आपटे आणि कोतवाल
हा, आपटे आणि हा हा आरोपपत्र दाखल झालं.
आपटे आणि कोतवाल हे आपटे आणि कोतवाल ह्यांना Eknath Shinde संरक्षण आहे, मी तुम्हाला आत्ता सांगतो. कारण या संस्था त्यांचे चिरंजीव जे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आहे आणि आपटे आणि कोतवाल यांचे संबंध हे मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवाशी अत्यंत घनिष्ठ आहेत. त्याच्यामुळे या बलात्कार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांची भूमिका अत्यंत संशयास्पद आहे. आपटे आणि कोतवालला वाचवायचं काम हे Eknath Shinde यांनी केलेलं आहे.
सर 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 devendra fadanvis यांनी असं विधान केलेलं आहे की नितेश राणे किंवा अन्य भाजपचे नेते ज्या पद्धतीनं.